लक्षात ठेवा मी काय सांगतोय ते. विचार बदला, नशीब बदलेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा विचार धारण केला, हा विचार आत्मसात केला, या विचाराला घट्ट धरलं आणि त्या विचारांची जोपासना करायला लागले. चांगल्या विचारांची जोपासना मी सुरुवातीला सांगितलं, Satguru श्री वामनराव पै सांगतात, चांगल्या इष्ट चांगल्या आणि इष्ट विचारांची जोपासना हीच खऱ्या गणपतीची उपासना. So simple. उपासना करण्यासाठी काही करायची आवश्यकता नाही. मी बघितलेलं आहे काय काय करतात उपासना. उपासना या सदराखाली सगळं असं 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 करतील, असं करतील, असं करतील, असं करतील, पण जे करायला पाहिजे ते करत नाही. तुमचे भाग्य तुमच्या विचारात. चांगल्या विचारांची जोपासना काय अवघड आहे का? आता चांगल्या विचारांची जोपासना जर करायची असेल, चांगल्या विचारांची जर जोपासना करायची असेल तर चांगले विचार निर्माण करण्याकरिता चांगलं काहीतरी वाचावं लागतं. चांगलं वाचन कधी होतं? चांगलं श्रवण केलं तर चांगलं वाचन होतं, चांगलं ऐकलं तर. तुमच्या लक्षात येतंय का? चांगलं जर आपण ऐकलं तर चांगली वाचायची सवय लागते, आणि चांगलं वाचन केलं तर चांगलं चिंतन होतं, आणि चांगलं चिंतन झालं तर चांगल्या चांगल्या विचारांची माणूस जोपासना करायला सुरुवात करतो. पण वाचन श्रवण नाही, श्रवण नाही तर वाचन नाही, वाचन श्रवण वाचन नाही तर चिंतन नाही. बघूच आता कोणाचा आवाज ऐकायला येतोय तुम्हाला.